तर मोठी बातमी पुण्यातून. पुण्यातील सासवड एसटी स्टँडवर नऊ तास वारकरी ताटकळलेत. परतणाऱ्या वारकऱ्यांसाठी नियोजन नसल्याचं दिसलंय.
आणि इकडे तुम्ही बघू शकता, हे सर्व वारकरी इकडे अडकलेले आहेत सासवड एसटी स्थानकावर.
पाऊस सुरू झाल्यामुळे वारकऱ्यांचे प्रचंड हाल झालेत. साधारण दोन ते तीन हजार वारकरी ताटकळत आहेत.
काही बसेस बंद पडल्या आहेत आणि याच्यावर पोलीस प्रशासन तर आपल्याला काही म्हणजे उत्तर देण्यात येत तर नाहीये, पण फक्त इकडे ते लोकांना दाख-
सीएनजी भरण्यासाठी एसटी बस नऊ तासांपासून थांबल्याची माहिती आहे. त्यामुळे सासवडमध्ये एसटी बस नसल्यानं या सगळ्या वारकऱ्यांचे प्रचंड हाल झालेले आहेत. दोन ते तीन हजार वारकरी इथे ताटकळत आहेत.
उशीर झालाय तरी वारकरी होप सारत नाहीयेत. इथे गजर, माऊलींचा गजर सुरू आहे, विठुनामाचा गजर सुरू आहे, भले वाट बघतायत. किती तास झाले?
चार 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 वाजता गाडी लागली इथे, चार वाजता. अजूनपर्यंत त्या गाडीचा पत्ता नाही.
ते बघा, सहा वाजता नंबर घेऊन ठेवला ते बिचारी म्हातारी माणसं सगळे.
हा? पोचायची तर किती वाजता करा त्यांना व्हिडिओ करा.
तुम्ही किती वेळ झाला थांबलाय?
पाच साडेपाच ला आतमध्ये गेली.
तुम्ही आ, तुम्ही तर आमच्याच बसमध्ये आहात. आपण किती वाजता आलो तरी?
चार वाजता आम्ही इथं आलो, चार
सहा वाजता.
पुढं जायचं कसं आम्ही मुंबईला?
वाजता.
पनवेलवरून गाड्या बिड्या ट्रेन बंद झाले हो. ते येतील का न्यायला?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.